नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव हनुमंत दत्तात्रय नांद्रे, राहणार करंजाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. माझ्या शेतामध्ये हे कपाशीचं पीक आहे आणि या कपाशी पिकाची लागवड मी 2 जुलै आणि 3 जुलै या 2 तारखेला केलेली आहे. पहिली फवारणी जी काही आहे तर ती मी बायर एडमायर कंपनीचं औषध आणलं होतं कन्फिडर, आणि ती फवारणी केली होती. त्यानंतर दुसऱ्या फवारणीसाठी मधामध्ये खूप अंतर पडलं, कारण सतत पाऊस येत होता आणि पार 1 महिन्यापर्यंत अंतर पडलं. त्यानंतर त्या सरकीवर बघितलं तर मी पूर्णपणे मावा आणि मुंगळे असं कॉम्बिनेशन होतं, तर पूर्ण सरकी जी काही आहे तर ती मावा आणि मुंगळे यांनी भरलेली होती. त्यानंतर कुठलं औषध आणावं, काय फवारावं हे काही समजत नव्हतं. अशातच एका मित्रानं मला सांगितलं की एक ताराचंद खरात नावाचा व्यक्ती आहे आणि तो होमिओपॅथिक औषध देतो. आता होमिओपॅथिक औषध हे पिकांसाठी असतं हे मी प्रथमच ऐकलं होतं, पण एक विश्वास ठेवून ते औषध मी मागवलं. त्यानंतर फवारणी केली आणि फवारणी चालू असतानाच अचानक पाऊस आला. पाऊस आल्यानंतर त्या औषधाचा जो काही रिझल्ट आहे तर तो येईल का नाही याबद्दल मला निश्चितपणे शंकाच होती, कारण पाऊस आल्यानंतर जे काही औषध आहे तर ते वाहून जातं अशी आपली एक समजूत आहे. परंतु ज्यावेळेस मी 2 दिवसांनी परत सरकी ह्या कपाशीच्या पिकामध्ये फेरफटका मारण्यासाठी आलो तर त्यावेळेस आश्चर्यानं बघितलं मी, का कारण माझ्या सरकीवर एकही मावा राहिला नव्हता आणि पूर्णपणे सरकीवरला मावा मरून खाली गळून पडला होता. हे पाहून मला खूप आनंद झाला आणि पावसामध्ये सुद्धा याचा जे काही रिझल्ट आहे तर तो इतका छान आला. याचं जे ॲब्सॉर्प्शन आहे तर ते खूप जलद गती आहे, जेणेकरून सरकीवरील मावा तर गेलाच गेला. परत याचे अजून मला काय फायदे झाले तर ही जी कापसाची लागवड आहे ही जुलैमधील असल्यामुळे एक साधारणतः 1.5 महिन्याची लागवड आहे आणि 1.5 महिन्याची सरकी खूप मोठी झाली. याला नवीन जे काही आहे तर ते नवीन शेंडे फुटले, तुम्ही बघू शकता याच्यावर कुठल्याही प्रकारे रोग नाही आहे. आणि फवारणी करून 15-20 दिवस झाले तरी अजून समजा 15 दिवस झाले, 20 नाही तर 15 दिवस झाले, अजूनही कुठल्याही प्रकारे रोग पडलेला नाही. त्यामुळे हे औषध वापरल्याने मी अत्यंत आनंदी आहे, समाधानी आहे आणि मी मनापासून श्री ताराचंद खरात सर यांचे धन्यवाद मानतो, आभार मानतो. धन्यवाद.